तारदाळमध्ये मगदूम मळा येथे दोन ठिकाणी धाडशी चोरी, बारा लाखाचा ऐवज लंपास. तारदाळ येथील मगदूम मळा परिसरात शीतल मगदूम व प्रकाश मगदूम यांच्या घरात चोरट्यांनी प्रवेश करत बारा तोळे सोने व रोख रक्कम नव्वद हजार असा बारा लाखाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. सदरची घटना शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. यावेळी रात्री दोनच्या सुमारास शहापूर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. तसेच या चोरीच्या घटनेमुळे मळे भागात भीतीचं वातावरण पसरलं. तारदाळ येथील मगदूम मळा परिसरात शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास शीतल राजाराम मगदूम हे राहत असल्यामुळे मुख्य दरवाजातून चोरट्यांनी प्रवेश करत तिजोरीचे कपाट उघडून चार तोळ्याच्या पाटल्या, दोन तोळ्याची अंगठी, दोन तोळ्याचे घंटण, चेन एक तोळा, रोख पंच्याहत्तर हजार असा आठ लाखाचा ऐवज लंपास केला. तर प्रकाश अण्णा मगदूम यांच्या घरातून तिजोरीचे कपाट उघडून तीन तोळ्याचे घंटण, कानातील जुबे अर्धा तोळा, पैजण चार जोड, जोडव्या चार नग, दोन तोळे मंगळसूत्र, रोख अकरा हजार रुपये असा चार लाखाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. यावेळी चोरट्यांनी प्रकाश मगदूम यांच्या पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून पोबारा केला. विशेष म्हणजे दोन्ही घराचे मुख्य दरवाजे पावसामुळे फुगीर झाल्याने आतून कडी लावण्यात आली नव्हती, तर तिजोरीचे कपाटही लॉक नव्हतं. याचाच फायदा चोरट्यांनी घेत सोन्याच्या दागिन्यावर डल्ला मारला. यावेळी प्रकाश मगदूम यांच्या पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून घेताना दोन चोरटे त्यांच्या निदर्शनास आले. याबाबत शहापूर पोलिसांनी या चोरीबाबत तपासाची चक्रे गतिमान केली आहेत.
नाही, इथं पत्र गेला एक माणूस.
बर.
मग ते गेला आणि तिथनं परत इथं येऊन थांबला. मग थांबूच तर का म्हणजे हे त्यांनीच आहेत काय की म्हणून मी हे करायला तो म्हणजे काय पाहिजे काय म्हणून विचारणार होतो. तर का ते जे सगळं मास्क बिस्क दिसताना मी बोललो नाही बोललो नाही तर काय एकटा इथं बॅटरी पाडून का नाही चुजरी सगळं खडबडा लागला. खडबडा लागल्यावर मी डोळं झाकलं, परत डोळं उघडलं नाही. घेतले ते काय तर भविष्य कार कार वाजाल तर म्हणजे चाकून कापली काय कशानं कापली मी काही हे केलं नाही ती कापली.
पहिला किती जण होते?
हां. दोघं होती.
आत्ता दोघे होते बाई.
हां.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.